समाजशास्त्र हे वेगळ्या अभ्यासाचं शास्त्र असलं पाहिजे आणि राज्यशास्त्र, तत्वज्ञान आणि मानववंशशास्त्र यासारख्या विषयांच्या जवळ जाऊन समाजशास्त्राचा अभ्यास केला पाहिजे, हे सांगणारा जो कालखंड आहे त्याला आपण म्हणतो युरोपातील आधुनिकतेचा कालखंड. साधारणतः सतराव्या शतकाच्या उत्तरार्धात युरोपात अशा काही घटना घडल्या की ज्यामुळे युरोपियन समाज जो आहे तो परंपरागत समाजापासून तर्कसंगत समाजामध्ये रूपांतरित झाला. जो ग्रामीण समाजापासून शहरीकृत समाजामध्ये त्याचं रूपांतरण झालं. तसेच त्या समाजकेंद्रित संस्थांचं रूपांतरण हे व्यक्तिकेंद्रित संस्थांमध्ये झालं. तर अशा कोणत्या कोणत्या घटना होत्या? तर त्या म्हणजे औद्योगिकरणाचा कालखंड, फ्रेंच राज्यक्रांतीचा कालखंड, प्रबोधनाचा कालखंड, व्यापारवादाचा कालखंड. या सर्वांमुळे युरोपात आधुनिकता आली आणि त्याचमुळे समाजशास्त्र हा वेगळा विषय चर्चेला गेला पाहिजे याच्याबद्दल विचारवंतांनी आपले विचार मांडले. धन्यवाद.